सुस्वागतम प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या मा भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधूने राणीच्या हाताला धरून राणीला घराबाहेर काढलेली असते. राणीला घराबाहेर ढकलता सिंधू ही दरवाजा बंद करू लागते, पण त्याच वेळेस आता दरवाजाला हात लावून राघव तिथे सिंधूला थांबवतो. ते बघून आता सगळेजण अवाक होऊन राघवकडे बघतच राहतात. तेवढ्यात आता मधू म्हणते की राघव thank you, बरं झालं तू आलास आणि बघ ना रे, अरे ही मला घराबाहेर काढायला निघाली. मधू म्हणते की हिला मला घराबाहेर काढायचा काय संबंध आहे? तेव्हा आता रागाने राघव सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की how dead you, अगं मधू माझी मैत्रीण आहे. राघव म्हणतो की मुळात तिला या घरात ती हवं तेवढे दिवस राहू शकते आणि मुळात माझ्या मैत्रिणीला या घराबाहेर काढण्याचा तुला अधिकार आणि हक्क दिला कोणी, असे आता राघव सिंधूला बोलतो. या घरात कोण राहील आणि कोण राहणार नाही ना हे फक्त मीच ठरवील, तेव्हा मधू कुठेही जाणार नाही, असे आता रागाने राघव सिंधूकडे बघत बोलतो. राघव म्हणतो की का गं, तुला हा निर्णय घेण्याचा अधिकार दिला तरी कोणी? तेवढ्यात हात करत सिंधू म्हणते की पतिदेव, हा अधिकार मला तुम्हीच दिला. तेव्हा आता सगळेजण सिंधूकडे बघू लागतात. सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, आता मी तुमची वाईफ आहे ना. सिंधू म्हणते की आता आपलं तुमच्याशी लग्न झालंय तेव्हा हा अधिकार खऱ्या अर्थाने तुम्हीच दिला, कारण हे घर आता आपलं झालंय. सिंधू म्हणते की मला चांगलंच ठाऊक आहे या मधूच्या गोऱ्या चेहऱ्यामागे ना किती काळे विचार आहेत म्हणून. ते ऐकून आता मधू मोठे डोळे करत सिंधूकडे बघू लागते. सिंधू म्हणते की पतिदेव, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही येण्याच्या अगोदर या घरामध्ये बाबा आले होते आणि ते बाबा काय म्हटले माहिती आहे का, दूरदृष्टीवाले बाबा होते ते, आणि या घरात काळी शक्ती वास करते असं त्यांनी सांगितलं. सिंधू म्हणते की ही सुंदरी जोपर्यंत या घरात राहील ना तोपर्यंत या घरावर संकट येतच राहणार आणि जोपर्यंत ही या घरात राहील तोपर्यंत संकट येण्याचं प्रमाणसुद्धा वाढत जाणार. तेव्हा आता राघव म्हणतो की काय बोलतेस तू? राघव म्हणतो की काय मूर्खपणा लावलाय, मी तुम्हाला सांगितलं होतं ना कोणताही बाबा या घरात येणार नाही, तेव्हा तुम्ही त्या बाबाला या घरात घेतलं तरी कसं? राघव सिंधूला म्हणतो की तुला मधूबद्दल काय माहीत आहे एवढं? अगं तिने या घरासाठी जेवढं केलं ना तेवढं या घरासाठी कोणीच करू शकत नाही आणि मुळात मधू कुणाशी असं वागूच शकत नाही, एवढा ओव्हर कॉन्फिडन्स आता राघव हा सगळ्यांसमोर दाखवतो. सगळेजण आता राघवकडे बघू लागतात. राघव म्हणतो की स्वतःच्या जीवाचा आणि कधीच तिने तिच्या सुखाचा विचार केला नाही, नेहमीच तिने या घराच्या भल्याचाच विचार केला आणि घरातले सगळेजण याला साक्षी आहेत. तेव्हा लगेचच ऋतुजा हात वर करते. काकू म्हणते की राघवा तू अगदी बरोबर बोलतोयस. ऋतुजा म्हणते की हो राघव तू अगदी बरोबर बोललास आणि आपल्या घरात जी काळी सावली आहे ना ती काळी सावली फक्त या कृष्णेचीच आहे, असे आता सिंधूकडे बोट करत ऋतुजा बोलते.
राजश्री म्हणते की घरात राणीला त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही, कारण राणी सावीची खूप काळजी घेते. तेव्हा आता राणीच्या गालात टोमॅटो फुटत असतात, राणी ही खुश होत असते. राघव, राजश्री काकू सगळेजण आपली तारीफ करतात, यामुळे आता राणी खुश झालेली असते. राजश्री म्हणते की राघव तुझं अगदी बरोबर आहे, सावी बरी व्हावी म्हणून राणीसुद्धा प्रयत्न करते, तेव्हा त्यासाठी राणीला त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही. आणि काकू म्हणते की मलाही वाटतंय की तो बाबाच खोटं बोलत होता. तेव्हा सगळेजण आता सिंधू आणि मधूकडे बघू लागतात. तेव्हा आता इकडे मधू विचार करते की राघव माझी बाजू घेऊन भांडतोय, तेव्हा नक्कीच त्याला माझी काळजी आहे. तेव्हा आता बोट करत राघव म्हणतो की कळलं का तुला, इथून पुढे मधूच्या किंवा घराच्या कुणाच्याही वाटेला जायचं नाही आणि त्यांच्यापासून लांब राहायचं, असे आता राघवने सिंधूला सांगितलेले असते. आणि आता मधूकडे बघत राघव म्हणतो की ये आतमध्ये मधू. तेव्हा मधू आता आतमध्ये येऊन सिंधू समोर येते आणि म्हणते की बघितलं का, राघवचा सुद्धा तुझ्यावर विश्वास नाही आणि मी तुला सांगितलं होतं ना तू मला या घराबाहेर काढू शकत नाही, असे म्हणत आता मधू आतमध्ये येते. तेव्हा आता काकू, राजश्री, ऋतुजा सगळे मधूभोवती गोळा होतात. आणि आता लगेच सगळेजण आतमध्ये जाताच राघव हा सिंधूकडे बघतो तर सिंधू राघवकडे आणि दोघेही आता एकमेकांकडे बघत गालातल्या गालात हसतात आणि आता दोघांनीही एकमेकाला खुणावलेले असते. तेव्हा आता दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा आता कसा प्लान केला हे आता राघवच्या डोळ्यासमोर येते. राघवने बेडरूममध्ये येताच आता सिंधूला सांगितलेले असते की मी गेटअप लगेचच चेंज करील, त्यामुळे घरचे माझ्यावर विश्वास ठेवतील. सिंधूने सांगितलेले असते की त्याच वेळेस मी मधुला ताईला घराबाहेर काढेल, तेव्हा तुम्ही त्यावेळेस तिथे येऊन मधुताईंची बाजू घ्या, कारण त्यामुळे त्यांना तुमच्यावर विश्वास बसेल. तेव्हा राघव म्हणतो की बरोबर आहे सिंधू, मी जर असं केलं तर मधूचा माझ्यावर विश्वास बसेल आणि मधू तिच्या मनातलं सगळं काही माझ्यापाशी बोलेन. आणि आता इकडे सिंधू ही मधूकडे बघत विचार करते की मधू तू राघवच्या जाळ्यात अडकव अडकवा म्हणूनच आम्ही हे केलं आणि त्यात तू बरोबर अडकलीस. सिंधू म्हणते की मधू मीच तुला घराबाहेर काढलं आणि आम्हीच तुला घराच्या आतमध्ये घेतलं, तेव्हा कसा वाटला आमचा प्लान, असा मधूकडे बघत आता सिंधूने विचार केलेला असतो. आणि आता इकडे सगळेजण मधू समोर गोळा होऊन मधू सोफ्यावर बसलेली असते. सगळे आता मधूला शांत हो मधू, तू काही एवढं टेन्शन घेऊ नकोस असे बोलत असतात. आणि त्याच वेळेस सिंधू मधू समोर येते. तेव्हा आता लगेचच पुढे होत मधू आता सिंधूला म्हणते की रडतच मधू म्हणते की मला माहिती आहे मी तुला आवडत नाही म्हणूनच तुला मला घराबाहेर काढायचं होतं, बरोबर ना? मधू म्हणते की ठीक आहे मी जाते घराबाहेर, पण मला एका प्रश्नाचं उत्तर देशील का, मी तुझं काय बिघडवलं? मी तुला आवडत नाहीये ना, मग तरीसुद्धा तू माझा रागराग का करतेस एवढा? सरळ सरळ मला तू सांगायचं ना. ते ऐकताच आता राघव विचार करतो की ही मधू आता कृष्णाला डो सगळ्यांसमोर डो दोषी ठरवण्याचा प्रयत्न करते. आणि लगेचच मधू म्हणते की सिंधूची तू जशी अवस्था केली होती तशीच अवस्था तुला आता माझी देखील करायची का? ते ऐकून आता राजश्री काकू सगळेजण आता मोठे डोळे करतात.
मधू म्हणते की तुला माझा जीव घ्यायचा आहे ना आणि घे माझा जीव, असे म्हणत आता मधू सिंधूचे हात धरते आणि गळ्याला लावू लागते. तेव्हा आता काकू आणि राघव हे मधूला बाजूला करतात. ते तर आता काकू म्हणते की तुला या घरात राहण्याचा अधिकार या पोरीने नाही दिला तर तो अधिकार आमचा आहे. तू या घरात राहणार की नाही ते आम्ही ठरवणार. तेव्हा राणी तू काही काळजी करू नकोस. काकू म्हणते की हे घर माझं आहे तेव्हा तू याच घरात राहणार आणि शांत हो, असे करत आता काकू राणीला पुन्हा शांत बसवते. आणि आता राजश्रीला राग येतो. बोट करत राजश्री आता सिंधूला म्हणते की हे बघ पोरी, तू आता या घरात शांत बसायचं बरं का. तुझ्यामुळे जर राणीला काही त्रास झाला तर यापुढे मी तो अजिबात सहन करणार नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की ये मदर, तू हिला साधा भोळा समजू नको. ही किती ड्रामेबाज आणि नाटकी आहे ना ते फक्त मलाच माहिती. तेव्हा आता रडतच मधू म्हणते की काय बोलतेस तू, मी ड्रामा करतेस का? तर सिंधू म्हणते हो. तेव्हा आता मधू म्हणते की राघव, मला माहिती आहे या घराशी तसं माझा काही संबंध नाही आहे. रडतच आता मधू म्हणते की पण तूच म्हणाला होतास ना मी या घराची फॅमिली मेंबर आहे, तरी देखील तू काहीच म्हणत नाही. अरे ही मुलगी मला घराबाहेर काढायला निघाली, तेव्हा तू हिला घराबाहेर हाकलवणारच नाहीये का? आत्ताच्या आत्ता तू हिला घराबाहेर हाकलव. राघव, तू मला जर तुझी चांगली मैत्रीण मानत असला ना तर आत्ताच्या आत्ता तू या कृष्णाला घराबाहेर काढशील. राघव आता गुपचूप उभा असतो. तेव्हा आता मधू राग येऊन म्हणते की राघव, मी तुझ्याशी बोलते, तू काहीच बोलणार नाहीयेस का आणि काहीच करणार नाहीयेस का? ही मुलगी माझ्याशी कशी वागली हे तू विसरलास का राघव? आणि तरीसुद्धा या पोरीला तुला घराबाहेर ठेवायचं का? असे राग येऊन मधू राघवला बोलते. तेवढ्यात आता राग येऊन सिंधू मधूचा हात धरते आणि म्हणते की ये तो वागला तुझ्यासोबत चांगला, कारण तो तुझा चांगला फ्रेंड आहे आणि तो मैत्रीच्या नात्याला जागतोय, पण तू काय करतेस? सिंधू म्हणते की तो जागला त्याच्या मैत्रीच्या नात्याला, पण तू काय केलंस? तू तर त्याच्यावर वाईट नजर ठेवलीस. तेव्हा आता सिंधू म्हणते की तुझा खरा फेस काय आहे ना तो आपल्याला व्यवस्थित माहिती. आणि लगेचच मधू आता सिंधूला बोट करते. तेव्हा आता सिंधू ही मधूचे बोट धरते आणि मधूचे बोट वाकडे करत म्हणते की नाही, तुझ्या बोटाला आपण कायमचं खाली बसवलं ना तर नाव आपण कृष्णा लावणार नाही. तेव्हा आता रा मधूचा हात धरत कृष्णा म्हणते की या कृष्णाचा कारभार नाही ढिला आणि जो या कृष्णाला नडणार ना त्याच्यावर करील हल्ला, आणि तू या कृष्णाला साध्यात घेऊ नकोस, सुतासारखं तुला एका मिनिटातच मी सरळ करीन आणि तुझ्यासारख्या छप्पन बघितल्या त्या कृष्णाने, असे म्हणत आता सिंधूने कृ मधूचा माज उतरवलेला असतो. पुन्हा आता काकू ओरडू लागते तर राघव मधू आणि सिंधूला सोडवतो. तर बोट करत राघव म्हणतो की मी तुला अगोदरच बजावलं होतं की माझ्या घरच्यांना त्रास द्यायचा नाही म्हणून.
बोट करत आता राघव म्हणतो की मधू एकदम बरोबर बोलते आणि तुझ्यासारख्या गुन्हेगाराला त्या शिक्षा झालीच पाहिजे. आणि आता राघव म्हणतो की खरंच तुला शिक्षा झालीच पाहिजे असे म्हणत राघव आता सिंधूचा हात धरतो आणि सिंधूला ओढत ओढत बेडरूममध्ये घेऊन जातो. त्यानंतर आता राघव हा सिंधूला कॉटवर बसवतो. तर दरवाजा बंद करत राघव मोठमोठ्याने ओरडतो की तू स्वतःला समजते तरी कोण? तेव्हा आता काकू, राजश्री सगळेजण राघवच्या पाठीमागे पळत येत असतात. इकडे आता सिंधू म्हणते की आपण काहीच केलेलं नाहीये. तर राघव म्हणतो की गप्प बस, एक शब्दही बोलू नकोस. राघव म्हणतो की कोण समजते स्वतःला? तर सिंधू म्हणते की स्वतःला आपण कृष्णा समजतो. तेवढ्यात पळत पळत राजश्री, काकू, ऋतुजा हे राघवच्या बेडरूमच्या दरवाजापाशी येऊन दरवाजा वाजवू लागतात. राजश्री म्हणते की राघव दरवाजा उघड. तर आता राघव हा मोठमोठ्याने कृष्णावर ओरडत असतो. इकडे आता राघव आणि सिंधू दोघेही एकमेकांना खुणवतात. तर आता राजश्री म्हणते की राघव तू राग मनात धरू नकोस आणि दरवाजा उघड. मोठ्याने बोट करत राघव म्हणतो की हे घर माझं आहे. इकडे आता राजश्री काकूला म्हणते की वहिनी तुम्ही तरी राघवची समजूत काढा. काकू म्हणते की राघवची समजूत काढायची गरज नाही, कारण माझा राघव समजूतदार आहे. तर आता काकू म्हणते की ही कृष्णा जास्त आगाऊ आहे, तेव्हा तिला व्यसन घालायला हवी असे म्हणत काकू आता दरवाजा ठोठावते. तर राघव आता कृष्णाकडे हात करतो आणि पुन्हा राघव मोठ्याने बोलत म्हणतो की मधूवरती हात उचलण्याची तुझी हिंमत कशी झाली? कृष्णा तुला माहिती आहे का ती माझी सगळ्यात जवळची मैत्रीण आहे, तेव्हा परत तिच्या वाटेला जायचं नाही, कळलं का तुला? तर आता ते ऐकून मधू खुश झालेली असते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की लंबू तुलाच काही कळत नाही. आता सिंधू ही उठून उभा राहत राघवकडे येते आणि म्हणते की तुझ्या डोळ्यावर ना त्या सुंदरीने पट्टी बांधली, तेव्हा खरं काय आणि खोटं काय तुला कळत नाही. तेव्हा आता राघव म्हणतो की मला तिच्याबद्दल तुला काही सांगायची गरज नाही आहे. तर आता कृष्णा मोठमोठ्याने म्हणते की गरज आहे, कारण तिने प्रेमाची पट्टी तुझ्या डोळ्यावरती बांधली आणि ती हे जे काही करते ना ते फक्त नाटक करते आणि नाही तिने एक दिवस तुला दगा दिला तर नाव कृष्णा लावणार नाही आपण, असे आता सिंधू राघवला सांगते. राघव म्हणतो की मधूबद्दल मला काही सांगायचं नाही आणि ती माझी मैत्रीण आहे आणि राहणार, आणि तसंही तू तिच्यासोबत माझा गैरसमज पसरू नको. तेव्हा लगेचच खोटं खोटं सिंधू ही मधूच्या पोटाला हात लावते आणि ते जे काही मधू वागते ना ते सगळं बरोबर आहे, मला खात्री आहे, त्यामुळे पुन्हा तू मधूचं काहीही माझ्यासमोर सांगायचं नाही असे हसतच राघव सिंधूला बोलतो. तेव्हा आता मोठ्याने ओरडत कृष्णा म्हणते की ठीक आहे, नाही सांगणार तुला आता, आणि ठेव तू तिच्यावरती विश्वास. जेव्हा ती तुला तोंडावर एखाद्या दिवशी आपटवेल ना तेव्हा मग तुला समजेल. अरे ती तुला कधी दगा देईल सांगताच येत नाही.
आता कृष्णा म्हणते की कळेल तुला. तर राघव म्हणतो की मला ते काही सांगायची गरज नाही, तेव्हाच तेव्हा मी बघेल. तर कृष्णा म्हणते मग ठीक आहे. इकडे आता ते सगळं ऐकताच ऋतुजा म्हणते की राघव जास्त चिडचिड करतो असं तुम्हाला नाही का वाटत? तेव्हा आता मधू म्हणते की यासाठी ती कृष्णा रिस्पॉन्सिबल आहे. तर आता ऋतुजा म्हणते की एकदम बरोबर. इकडे आता हळूच राघव सिंधूला म्हणतो की मला वाटतं हे ना नाटक आता पुढे नेण्याची गरज आहे, कारण आता त्यांना पटतंय. तर सिंधू मान हलवते. तर राघव म्हणतो की मग चल आता. आणि आता सिंधू दरवाजाकडे जाऊ लागते तेव्हा राघव सिंधूला धरतो आणि पाठीमागे आणतो. राघव म्हणतो की अगं कुठे चाललीस, इथे माझ्या समोर उभी राहा. आणि ते ऐकताच इकडे मधू विचार करते की मला जसं पाहिजे ना तसंच राघव वागतोय आणि तसंच राघव रिॲक्ट होतोय. तेव्हा आता इकडे राघव हा सिंधूला बोलत असतो. राघव आता सिंधूला म्हणतो की इतके दिवस घरातले बोलत होते ना तेच खरं आहे, खरोखर तू क्रिमिनल आहेस. तेव्हा आता कृष्णा म्हणते की अरे लंबू, तुझ्या घरातले पाणी कम चाय आहे, घरातलं एक जण बोलला का त्याच्या मागे तेच तेच सगळं बोलतात. आणि आता लगेचच राघव हात उगारत म्हणतो की कृष्णा. तेव्हा ते ऐकून आता काकू ऋतुजा सगळेजण तोंडाला हात लावतात. घाबरतच आता सिंधू म्हणते की हे बघ लंबू, आपल्यावरती तू हात उचलू नकोस बरं का, नाही तर आपण पोलीस स्टेशनला जाऊ. इकडे आता राघवने हात उचललेला असतो आणि आता इकडे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती टोमॅटो फुटत असतात. मधू खूप खुश झालेली असते आणि आता राघवने कृष्णाला मारले असाच सगळ्यांचा समज होतो. इकडे आता ॲक्टिंग करत राघव आता सिंधूच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवतो आणि म्हणतो की तसंही महिलांवरती हात उचलायला मला आवडत नाही, पण गुन्हेगार कोणी जरी असला तरी मी मागे पुढे बघत नाही, असे आता प्रेमाने सिंधूच्या खांद्यावर हात ठेवत राघव बोलत असतो. सिंधू सुद्धा खुश झालेली असते. आणि आता इकडे राघव पुढे पुढे येत म्हणतो की कुठे चाललीस, अगोदर तू मला माझ्या सिंधूपासून लांब केलंस आणि आत्ता मला तू माझ्या मधूपासून लांब करतेस, तुला काही लाज शरम वाटते की नाही, असे राघव सिंधूला बोलतो. तर आता काकू राजश्री दरवाजाला कान देऊन ऐकत असतात. तर आता राघव सिंधूचे हात धरतो आणि मग लगेचच सिंधू म्हणते की आपला हात सोड बरं का, नाही तर आपण पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करू. कृष्णा म्हणते की आता काही जरी झालं तरी आपण तुझी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करणार. तर आता राघवने सिंधूचे हात धरलेले असते आणि राघव म्हणतो की तू काहीही कर पण आपण आता तुला सोडणार नाही म्हणजे नाही. राघव म्हणतो की आणि तुझ्या विरोधात जर मला एखादा पुरावा मिळाला तर तू घराबाहेर जाणार म्हणजे जाणार, आणि त्या दिवशी बघ मग मी काय करतो ते. हसतच असे राघव आता सिंधूला बोलतो. हळूच आता सिंधू हसतच राघवला दूर ढकलते आणि डोळ्याने इशारा करत म्हणते की असं काय करताय ते दरवाजातून बघतायत. तर आता इकडे राजश्री काळजीने राघवला म्हणते की हे बघ राघव, तू काही करू नकोस, आपण शांतपणे बसून बोलू ना राघव, तू काही हानमार करू नकोस, असे आता राजश्री बोलते.
तेव्हा आता राजश्री म्हणते की राघव तू अगोदर बाहेर ये बघ. आणि लगेचच राजश्री काकूला म्हणते की वहिनी तुम्ही तरी त्याला थांबवा ना. तेव्हा आता इकडे राघव मोठ्याने कृष्णा असे म्हणत टाळी वाजवतो. तर आता बाहेरच्या सगळ्यांना वाटतं की राघवने सिंधूला फटकवले. इकडे आता सिंधू मोठ्याने ओरडते मारू नको. तर इकडे राघव आता टाळी वाजवून फटक पुन्हा आवाज करतो आणि आता राघव सिंधूला मारत असल्याचे सगळ्यांचा भास होतो. मधू तर आता एकदमच जाम खुश झालेली असते. ऋतुजा आता मधूला म्हणते की आता हिने मार खाल्ला. तर आता इकडे राघव म्हणतो की आता मी तुला भयानक शिक्षा करणार, टाळ्या वाजवून. आता राघव सिंधूशी बोलत असतो तर सिंधू मारू नको असे म्हणत असते. आणि इकडे बाहेर सगळ्यांना वाटत असते की आता कृष्णा खूप फटके खाते आणि राघवने कृष्णाला खूप बदडले. आणि आता इकडे राघव म्हणतो की घरच्यांना तू धोका दिलास. तर इकडे सिंधू नाचत असते तर नाचून आता राघवसुद्धा टाळ्या वाजवत असतो. आणि आता इकडे सिंधू फटके खाऊ राहिली असे सगळ्यांना वाटत असते. तर आता नाचतच सिंधू म्हणते की मारू नको आपल्याला. राघव म्हणतो की तुला आता शिक्षा दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असे म्हणत पुन्हा आता राघवने सिंधूला मिठीत घेतलेले असते. आणि आता पुन्हा राघव हा सिंधूच्या खांद्यावर हात ठेवतो तर दोघांचा तोल जाऊन दोघेही कॉटवर पडतात. आणि कॉटवर पडताच राघव सिंधूकडे तर प्रेमाने सिंधू राघवकडे बघू लागते आणि दोघेही एकटक नजरेने एकमेकांसमोर एकमेकांवरती असलेले प्रेम व्यक्त करत असतात. इकडे आता काळजी करत राजश्री म्हणते की राघवने आतमध्ये वहिनी काही भलतं सलतं केलं तर काय करायचं. काकूसुद्धा म्हणते की हो बरोबर आहे आणि आता राघवला थांबवायला हवं. आणि आता मोठ्याने ओरडत काकू म्हणते की राघव अरे दरवाजा उघड, काही करू नकोस. राजश्री म्हणते की राघव जर तू काही वाईट केलं ना तर याचे परिणाम तुलाच भोगावे लागतील, ऐकतोयस का तू. इकडे आता रेश्मा म्हणते की काकू दरवाजा अजूनही बंद आहे, राघव भाऊजी अजूनही ऐकत नाही, तेव्हा आपण काय करायचं. तर मधू म्हणते की मी बघते. आणि आता मधू ही दरवाजासमोर येऊन दरवाजा ढकलू लागते. तर इकडे प्रेमाने राघव आणि सिंधू कॉटवर एकमेकांकडे बघत असतात. इकडे आता रेश्मा आवाज बंद झालेला बघून म्हणते की आतमधून तर आता काहीच आवाज येत नाहीये. आणि आता राघव हा प्रेमाने सिंधूकडे फक्त बघतच राहिलेला असतो आणि रा तेवढ्यात आता असह्य होऊन मधू ही जोराने दरवाजा ढकलते आणि लगेचच दरवाजा उघडून सगळेजण आतमध्ये येतात आणि समोरच्या त्या भयानक दृश्याने आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सिंधू ही कॉटवर बसून रडत असते तर राघव हा रागाने सिंधूकडे बघत असतो. ते सगळे समोरचे दृश्य बघून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर राजश्री ही काळजी करत राघव समोर येते आणि आता राघव मधू समोर येत म्हणतो की मधू ही तुला जे काही बोलली ना आणि तुझ्यावरती जे काही तिने हात उचलला त्याबद्दल मी तुझी सॉरी मागतो.
तर आता लगेचच राघव मधूचा हात धरत म्हणतो की तुझ्या बोटाला कुठं दुखतंय का? तर मधू म्हणते की नाही, आता बरं वाटतंय. आता पुन्हा आता सिंधूकडे बघत राघव म्हणतो की मधू, तू काही काळजी करू नकोस, तिला तिच्या कर्माची मी चांगली शिक्षा दिली. तर आता मधू मान हलवते. काकू म्हणते की अरे राघवा, आम्ही सगळं ऐकलं, पण अरे. तर लगेचच राघव म्हणतो की या अगोदरसुद्धा आपल्या घरात हे असंच काहीतरी घडलं होतं. राघव म्हणतो की पण मी काय करू, माझा स्वतःवरती कंट्रोलच राहिला नाही. तर सिंधू आता रडण्याचे खूप नाटक करत असते. राघव म्हणतो की माझा नाविलाज झाला, मला खूप एवढा राग आला की माझ्यातले पेशन्स संपले आणि मी हे सगळं केलं. राजेश्री आता राघवला शांत करत म्हणते की राघव, जोपर्यंत ही मुलगी आपल्या घरात आहे ना तोपर्यंत अशा घटना आपल्या घरात होतच राहणार. राघव म्हणतो की मला माहिती आहे आई, पण तूच मला सांग ना मी कसं शांत होऊ, या मुलीने काय केलं तुला माहिती आहे ना. राग येऊन राघव म्हणतो की या मुलीला लवकरात लवकर घराच्या बाहेर कसं काढता येईल याचा मी प्लान करतोय. राघव म्हणतो की ज्या दिवशी हिच्याबद्दल मला पुरावा सापडेल ना तो दिवस हिच्यासाठी शेवटचा दिवस असेल. इकडे आता राघव म्हणतो की तेव्हा तुम्ही प्लीज काही काळजी करू नका आणि टेन्शनही घेऊ नका, सिच्युएशन आता कंट्रोलमध्ये आहे, तेव्हा तुम्ही प्लीज आता आराम करा असे म्हणत राघव आता सगळ्यांना जायला सांगतो. आणि आता काकू म्हणते की चला ग, आणि काकू आता सगळ्यांना घेऊन निघून जाते. तेव्हा राघव आता मधू समोर येतो आणि मधूला म्हणतो की मधू, मला एक गोष्ट कळत नाही, ही जेव्हा तुला मारत होती त्यावेळेस मला ॲटोमॅटिक आतमधून कसं तरी कसं होत होतं. तेव्हा आता राघव म्हणतो की I mean जेव्हा कोणी सिंधूला बोलायचं तेव्हा मला त्रास व्हायचा, त्रा तसाच त्रास मला आत्ता का झाला? तेव्हा आता ते ऐकून मधूला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि राघव आपल्या प्रेमातच पडला आहे असे आता मधूला वाटू लागलेले असते. इकडे आता राघव म्हणतो की मला खरंच माहीत नाही मला असं का फील झालं, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या सिंधूला ज्याने कुणी त्रास दिला ना त्याला मी अजिबात सोडणार नाही. राघव म्हणतो की आणि मधू त्याची मी काय अवस्था करतो ना हे तू बघस. तेव्हा मधूला मोठा धक्का बसतो आणि आता इकडे त्यामुळे मधूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच मधू म्हणते की काय बोलतेस राघव? तर राघव म्हणतो की चुकलं मधू, पण यापुढे मी तुला कधीच हर्ट करणार नाही आणि कधीच तुझा अपमान करणार नाही. तेव्हा मधू म्हणते की काय बोलतोयस राघव, तू प्रत्येक वेळेस असंच करतो. आणि आता राघवकडे मान फिरवून मधू ही बाजूला जाते. मधू म्हणते की मला खरंच खूप भीती वाटते तू जर आग आधी सारखा वागला तर. आणि आता पुन्हा ह्या राघव हा सिंधूकडे येतो. तेव्हा आता सिंधू म्हणते काय झालं, तिने सांगितलं का तुम्हाला सत्य? तर राघव म्हणतो की एवढ्या इझिली ती माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही, यातून अजून काहीतरी मार्ग काढावा लागेल. तेव्हा आता सिंधू म्हणते की काय मार्ग काढायचा?
इकडे आता मधू म्हणते की सिंधू, मी तुला कधीच जिंकू देणार नाही आणि मी काय करते ना ते तू बघतच राहा. इकडे आता राघव सिंधूने मधूच्या तोंडातून सत्य वदवण्यासाठी राघवने मधूसोबत प्रेमाचे नाटक केलेले असते. तर तिकडे मधू आता कोणता डाव खेळते, तर आता मधूच्या डावाला आसमान दाखवून राघव हा मधूच्या तोंडातून कसे सत्य वदवतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.